महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक कर्जाच्या चारशे छप्पन कोटींचे वाटपच नाही, तेराशे वीस कोटी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. खरीप हंगाम संपत आला तरी सुद्धा पासष्ट टक्केच कर्ज वाटप करण्यात आले. कांद्याचा वांधा भाववाढीसाठी आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार? उन्हाळी कांद्याचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले, शासनाकडून खरेदीही बंद. कांद्याला अपेक्षित बाजारभाव न मिळाल्याने अनेक शेतकऱ्यांनी कांदा हा साठवून ठेवला. मात्र ऑगस्ट महिना सुरू असून सुद्धा बाजारपेठेमध्ये उठाव नसल्यामुळे आणि शासनाकडून सुद्धा खरेदी बंद असल्यामुळे उमरा परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. चांगला भाव मिळण्यासाठी आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी अशा प्रकारचा प्रश्न शेतकऱ्यांना आता पडलेला आहे. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना आता थेट अनुदान, नऊ हजारहून अधिक लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. सहा जणांची माहिती शासनाला सादर. भारताला पन्नास टक्क्याचा शॉक, ट्रम्प यांनी दुप्पट केले टॅरिफ. नवा आदेश आजपासून पंचवीस टक्के तर सत्तावीस ऑगस्टपासून लागू होणार अतिरिक्त पंचवीस टक्के शुल्क. रशियाकडून तेल खरेदी ठरेल रोषाचे कारण. केंद्र सरकारकडून पीएम किसानचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अजून सुद्धा लाभ मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही त्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर आता पीएम किसान योजनेपाठोपाठ नमो शेतकरी योजनेचा पुढील सातवा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होईल अशी आशा वर्तवली जात आहे. ग्राहकांना मोठा दिलासा, U P I free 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 शुल्काचे संकेत, रेपो रेट जैसे ते राहणार, कर्जाचा हप्ता सुद्धा राहणार स्थिर. उत्तराखंडमधील ढगफुटीचे थैमान, महाराष्ट्रामधील एकावन्न पर्यटक सुरक्षित. बेघर कुटुंबाच्या सर्वेक्षणास आणखी मिळाली मुदतवाढ. प्रधानमंत्री आवास योजना अकोला जिल्ह्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत आता सर्वेक्षण होणार. ई कुबेर प्रणालीमध्ये अडथळे, प्रत्येक महिन्यामध्ये पगार लांबणीवरती, शिक्षकांमध्ये नाराजीचे सूर, गृहकर्ज तसेच वाहन कर्जाचे हप्ते प्रलंबित. शेतकऱ्यांवरती ठपका ठेवत पाच हजार कोटींची बचत, कृषी खात्याचा जवा हिशोब, सुधारित पीक विमा योजनेला यंदा राज्यामध्ये कमी प्रतिसाद. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केल्यामुळे गैरप्रकार करता येणार नसल्याने यंदा निम्म्या शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवल्याचा दावा सरकारकडून केला जात आहे. हा दावा दिशाभूल करणारा आहे. सरकारने यंदापासून लागू केलेल्या सुधारित पीक विमा योजनेमध्ये चार ट्रिगर काढून टाकल्याने भरपाईस तटपुंजी मिळणार असल्याने शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा खूप घटला आहे.
राज्यामधील दोनशे सात तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. किडीच्या प्रादुर्भावाने शेतकरी संकटामध्ये असताना आता पिकांवरती संक्रांत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या पोराला मिळाले ॲमेझॉनकडून शेहेचाळीस लाख रुपयांचे पॅकेज. वडील आहेत शेतकरी, नगर परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण. घरे झाडे सर्व काही गाडले गेले, हाती काही लागेना. केवळ एक मृतदेह बाहेर काढण्यात यश आलेले असून अनेक जण अद्यापसुद्धा अडकल्याची भीती. मानवाच्या हव्यासाने आले संकट. पेनटाकळीच्या पाझरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शहाऐंशी लाख रुपयांची भरपाई मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थीचे एकोणीस पॉईंट तेहतीस लाखांचे मानधन रखडले. हजेरीपटीही दिसेना, तांत्रिक कक्षाकडे पाठवली तक्रार. ओटीपीचा अडथळा, योजनांचा खोळंबा. महाडीबीटी पोर्टलने शेतकऱ्यांना टाकले संभ्रमामध्ये. घरकुलांसाठी ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा जणांची नोंदणी करण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आता एकतीस ऑगस्टपर्यंत होणार पडताळणी. ग्रामीण भागामध्ये आवास प्लस सर्वेक्षण, पस्तीस हजार पाचशे अठरा जणांकडून स्वयंसर्वेक्षण. मनोरा परिसरामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव, सोयाबीनवरती नांगर, शेतकऱ्यांसमोर नवे संकट. सोयाबीन पीक सापडले धोक्यामध्ये, शेतकऱ्यांना भरपाईची अपेक्षा. चियाच्या दरामध्ये चढउतार होत असून बाजारामध्ये आवकसुद्धा घटली. वाशिमच्या बाजार समितीमध्ये वीस हजार चारशे रुपये क्विंटलचा दर. मनोरा परिसरातील नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन स्थगित. सिन्नरमध्ये आठ पानंद रस्ते खुले करण्यात आलेले असून शेतकऱ्यांचा खडतर प्रवास थांबला. वर्षभरामध्ये एकशे पंचेचाळीस पेक्षा अधिक वहिवाट, रस्त्यांच्या दाव्यांचे आदेश. सरकारने पैसा पुरवला, आठशे पंचेचाळीस उद्योग थाटले. यंदा दोन हजार चारशे जणांना कर्ज मिळाले. स्वतःचा उद्योग सुरू करण्यास चालना देण्यासाठी शासनाकडून मुख्यमंत्री रोजगार योजना. ऑगस्टची सरासरी पाच तासामध्येच धोधो पाऊस बरसला. एकशे सहा पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची हवामान खात्याकडे नोंद. रस्ते जलमय झालेले असून घरांमध्ये शिरले पाणी. खरीप हंगामातील उडीद, तूर, मका पिकांना जीवनदान मिळालेले असून माढा तालुक्यामध्ये अठरा पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. भूगर्भातील पाणी पातळी वाढणार. सांगोला तालुक्यामध्ये आश्लेषा नक्षत्राचा पाऊस बरसला. खरीप पिकांना मोठा दिलासा मिळाला. नऊ मंडळांनिहाय सरासरी तेवीस पॉईंट चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सरकारने पैसा पुरवला, दोनशे दोन जणांनी उद्योग थाटला. यंदा त्रेचाळीस जणांना मिळाले कर्ज. हळद तसेच सोयाबीनवरती हुमणी अळीचा प्रादुर्भाव, वेळेवरती फवारणी करावी, कृषी विभाग देऊ लागला सल्ला. योग्य नियोजनामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये भरारी. टोमॅटो लागवडीतून बाबडे बंधूंना लाखो रुपयांचा झाला नफा. सत्तर हजार लाडक्या बहिणींची पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत जिल्हाभरामध्ये आता घरोघरी सर्वेक्षण सुरू होणार.
चार महिन्यांपासून गोशाळांचे अनुदान रखडले. जालना जिल्ह्यातील तीन हजार गायींच्या संगोपनाचा प्रश्न ऐनीवरती. धामणा धरणामध्ये केवळ अकरा टक्के पाणीसाठा. भोकरदन तालुक्यातील वडोद तांगडा, आन्वासह बारा गावांवरती जलसंकट. वर्ध्यामध्ये शाळा सुटली, सतरा नंबर फॉर्म भरा, परीक्षेला बसा. खासगी विद्यार्थी म्हणून संधी, परीक्षेसाठी ऑनलाईन नोंदणी करणे बंधनकारक. जुने आठवले महसूल मंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये ऐनवेळी केला बदल. चंद्रशेखर बावनकुळे उमरग्याला सुद्धा जाणार. एस टीचे स्मार्ट कार्ड नापास, हाती पुन्हा कागदी पास. आधार कार्ड दाखवून करावा लागतोय ज्येष्ठांना प्रवास. बनावट प्रमाणपत्राच्या आधारे प्रवास करणाऱ्यांना स्मार्ट कार्डमुळे बसणार होता चाप. भर पावसाळ्यामध्ये एकोणीस मंडळांमध्ये कोरड्या दुष्काळाची स्थिती. पिकांची वाढ खुंटली, अर्ध्यापेक्षा जास्त पावसाळा संपला, एकतीस टक्के तूट. खतांच्या साठ्यामध्ये घोळ. सहा कृषी केंद्रांचे परवाने निलंबित झालेले असून दोन रद्द झाले. ई पॉसवरील खतसाठा आणि प्रत्यक्ष साठ्यामध्ये तफावत दिसलीच तर कृषी विभागाची कारवाई होणार. पंच्याहत्तर टक्क्यांवरती स्थिरावले खरीपामधील पीक कर्ज वाटप. राष्ट्रीयकृत बँकांचा टक्का माघारला, थकबाकीदार खातेदारांना बसला फटका. मध्यवर्ती बँकांची शेतकरी कल्याण निधी योजना बंद, योजना पुन्हा सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पावसाची दांडी करपतायत पिके, रासायनिक खते तसेच औषधांचा खर्च वाया. पावसाची वाट पाहण्यामध्ये शेतकरी झाले हवालदिल. दाखले पाहिजे, स्कॅन करा क्यू आर कोड. पेंभुर्णा तहसीलदारांचा अभिनव उपक्रम, नागरिकांचे हेलपाटे होणार बंद. निराधार लाभार्थ्यांची पडताळणी, बोगस आढळल्यास वगळणार मोहीम सुरुवात. गावागावांमध्ये यादींचे वाचन, आधी केंद्र सरकार नंतर राज्य सरकारच्या योजनांची तपासणी. कुनघाडा परिसरामध्ये रानटी हत्तींनी तुडवले धानपीक, वन विभागाने शेतकऱ्यांना दिला सतर्कतेचा इशारा. त्र्याण्णव लाख रुपयांच्या धानाची अफरातफर, तेरा संचालकावरती फसवणुकीचा गुन्हा. काचेवाही येथील धान खरेदीमध्ये घोटाळा, चार हजार सातशे चौऱ्याऐंशी पॉईंट बहात्तर क्विंटल धानाचा केला गैरव्यवहार. गोंदिया जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसांपासून पाऊस झाला गायब, रोवणी लागली वाळायला, शेतकरी झाले चिंतातूर. उकडा वाढल्यामुळे जिल्हावासीय झाले हैराण. सेंद्रिय शेतीमधून आर्थिक समृद्ध होणारे धामणगाव, लागवड खर्चामध्ये बचत करणे शक्य झाले असून समूह शेतीमधून साधला विकास. रूळ परिसरामध्ये सोयाबीनवरती हुमणी अळीचा अटॅक, शेतकऱ्यांवरती आर्थिक संकट. मागितले नाही, कामसुद्धा केले नाही, मजुरांच्या खात्यामध्ये पैसे जमा. खडगाव येथील प्रकार घोळ झाला की केला. पंधराशे चाळीस लाडक्या बहिणींना मिळणार मोफत सिलेंडर, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अंमलबजावणीला सुरुवात. हायड्रोथेरपी तलाव, वाळूचा हौद, लेझर थेरपी उभारणार. महादेवीबरोबर आता वंताराही कोल्हापुरामध्ये येणार, सर्व सेवा सुविधा देणार. नांदणी मठ परिसरामध्ये अत्याधुनिक पुनर्वसन केंद्र उभारण्याची राज्य सरकारला सहकार्याची वंताराची ग्वाही. दहा वर्ष भीती दाखवणारा जुलै यंदा कमी पावसाचा, गतवर्षीच्या तुलनेमध्ये एकशे बावीस पॉईंट सात टक्के पावसाची तूट, दुष्काळी तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा अधिक. चांदोली धरण त्र्याऐंशी पॉईंट शहात्तर टक्के भरले. पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाच्या हलक्या सरी, वीज निर्मिती केंद्रातून विसर्ग बंद.
नागरिकांचे पैसे वाचणार, पालिकेचे उत्पन्न वाढणार, साताऱ्याची कास योजना ठरणार खास, शहापूरवासियांना मिळणार लवकरच मुबलक पाणी, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड. पस्तीस गुंठ्यांमध्ये तब्बल सव्वीस वाण, उत्पन्न पावणे चार लाखांचे, कारेगावच्या शेतकऱ्याची यशोगाथा, कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पादन. सेवानिवृत्तीनंतर फुलवली ड्रॅगन फ्रूटची शेती, माण तालुका, वर्षाच्या आतच उत्पन्नाला सुरुवात. टोमॅटोच्या तोट्याची काकडीमधून भरपाई, उत्पादन खर्च कमी होणार, कोपर्डे हवेलीतील शेतकरी. सातारा जिल्ह्यामध्ये पाऊस कमी झाला असून दहा ऑगस्टपर्यंत ढगाळ वातावरण, अळीमुळे सोयाबीनमध्ये कामगंध सापळे लावावेत. भोकरबारीतून गौण खजिना उपसा, शेतकऱ्यांच्या पाईपलाईनची तोडफोड, शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी, अन्यथा स्वातंत्र्यदिनी आंदोलन करण्याचा इशारा. लोहारा परिसरातील खरीप पिकांची स्थिती केविलवाणी, पाऊसच पडेना, उभ्या शेतातील मक्याचा उपयोग चाऱ्यासाठी, पिके सुकू लागली, हंगाम वाया जाण्याची भीती. शिरपूरच्या पश्चिम भागामध्ये पावसाची दडी, शेतकरी झाले चिंताग्रस्त, वीज पुरवठ्यातील अनियमिततेमुळे अडचणी निर्माण. तळोदा तालुक्यामध्ये तीन लाखांचे बोगस खत जप्त, गोण्यांमध्ये होता साठा, कंपनीसह एकांविरुद्ध गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यामधील कृषी क्षेत्राच्या विकासासाठी गुळ उत्पादन आणि मत्स्यपालनाला चालना देणार. आयटीआयच्या चाळीस टक्के जागा रिक्त, आता चौथ्या फेरीमध्ये प्रवेशाची संधी. निगळी, मोरवाडी, कासरवाडीतील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश हा अंतिम टप्प्यामध्ये. विद्यार्थ्यांना दहा ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली. पाचव्या फेरीमधून गुण क्रमांकानुसार प्रवेश मिळणार. काळ्या डागांमुळे वाढले पांढरे संकट, सीताफळ पिकावरती बुरशीचा प्रादुर्भाव, फळे कुजली, भाव कोसळले, शेतकरी सापडला आर्थिक संकटामध्ये. शेतकऱ्यांनी छाटणी तसेच जुनी रोगाट फळे काढण्याकडे दुर्लक्ष केल्याने ही समस्या वाढलेली आहे. गुणवत्ता घसरल्यामुळे बाजारभावामध्ये घट झाली. दौंडला पालेभाज्यांचे भाव स्थिर असून कडेगावला कांदा आवकेमध्ये वाढ. दौंड कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड, कडेगाव, यवत आणि पाटस येथील भुसार मालाच्या आवकेसह बाजारभाव सुद्धा स्थिर. लिंबाच्या आवकेमध्ये घट झालेली असून बाजारभाव स्थिर आहे. जालना जिल्ह्यामध्ये पावसाची काही ठिकाणी हजेरी झाली असून जालना, अंबड, बदनापूर व तसेच घनसावंगी तालुक्यामध्ये पाऊस पडला. रोजगारासाठी जालना जिल्ह्यामध्ये सबसिडीचा बूस्टर, महामंडळाच्या योजनेला प्रतिसाद, एक पॉईंट त्रेचाळीस कोटींच्या सबसिडीचा मिळाला लाभ. बाकीदारांसाठी अभय योजना एक सप्टेंबरपासून अंमलबजावणी, दंडाच्या रकमेमध्ये पंच्याण्णव टक्केपर्यंत सवलत. रोगामुळे केळी उत्पादक झाले त्रस्त, वाशिंबे परिसरातील परिस्थिती, औषध फवारण्या करून सुद्धा फरक पडेना. स्मार्ट मीटरचा करंट, ग्राहकांच्या खिशाला जबर शॉक, मीटर बदलायला काळेवाडी ग्रामस्थांचा नकार, दरवाढीच्या भीतीने गावागावांमध्ये विरोध होतोय.
पाचगणी परिसरामध्ये पावसामुळे बटाटा लागवड रखडली, शेतकरी सापडले अडचणीमध्ये, बियाणे घरीच कुजले. जत परिसरामध्ये डाळिंब बागांवरती रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी पुन्हा संकटामध्ये सापडलेले असून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जत परिसरामध्ये वरुण राजाच्या हजेरीने खरीपाला मिळाले जीवनदान. कापसाच्या क्षेत्रामध्ये घट झालेली असून तालुक्यामध्ये सरासरी सत्याहत्तर टक्के पेरणी पूर्ण झाली. उडीद तूर पिकाला शेतकऱ्यांची पसंती. सोयाबीनवरती मोझॅक तर कांद्यावरती बुरशीचा प्रादुर्भाव. पावसाअभावी खरीप हंगाम धोक्यामध्ये, नगर तालुक्यातील शेतकरी झाला हवालदिल. कांदा भावामध्ये घसरगुंडी सुरूच असून दोन आठवड्यामध्ये सरासरी दीडशे रुपयांची घसरण झाली, शेतकऱ्यांमध्ये चिंता व्यक्त. मधून बेदाण्याची आवक थांबवा, बेदाना द्राक्ष उत्पादकांची मागणी, जिल्हाधिकारी कार्यालयावरती नेला मोर्चा. पूर्व भागामध्ये दमदार पाऊस, पश्चिम भागामध्ये अत्यल्प, पुराचा धोका टळल्याची होते चर्चा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.